जय देवा जय देवा जय अग्निदेवा, अशुभ अमंगल जे जे नाश आज व्हावा. मत्सर ईर्षा द्वेषहीन भावनांचा दुर्गुण वाढत जाता नाश मानवाचा. शास्त्र अर्थ समजून बोध तोच घ्यावा, अशुभ अमंगल जे जे नाश आज व्हावा. जय देवा जय देवा. धगधग त्या ज्वालेत बैसली होलिका देवी, मांडीवर प्रल्हादा कपटे बैसवी. अशुद्ध हेतू म्हणून अंत तिचा व्हावा, अशुभ अमंगल जे जे नाश आज व्हावा. जय देवा जय देवा. होळी आहे आम्हा सर्वांचा सण, देहधरी मानव अंश तोच जाण. पुरणपोळी नैवेद्य नारळ अर्पावा, अशुभ अमंगल जे जे नाश आज व्हावा. जय देवा जय देवा. जय देवा जय देवा जय अग्निदेवा, अशुभ अमंगल जे जे नाश आज व्हावा. जय देवा जय देवा.